हो गई. हटा दे तुम तो इसमें.
मतदार केला तुला, हकदार केला तुला, माणसात बसवून माणूस केला तुला, अरे तू साल्या. माणूस केला.
जय भीम विकास भाऊ.
जय श्री हो जा रहा.
सोनाताई, सोनाताई सध्या सिन्नरला आहे मी. सोनाताई, सोनाताई सध्या सिन्नरला आहे मी. बाजारला या तुम्ही, कधी आला तर भेटा. प्रकाश दादा हाय. जेवण झालं सोनाताई माझं? जेवण झालं सोनाताई? जेवण झाले. विकास दादा मी बोललो की तुमच्याशी. विकास दादा मी बोललो ना की विकास दादा माझ्या बायकोचे मामा आहेत म्हणून ते. आणि माझं नेट पण संपलं होतं. आता सध्याशी मी हॉटस्पॉट घेतलं या पोराचं आणि लाईव्ह चालू केली बघा. हे बघा, हॉटस्पॉट घेतलं या पोराचं. दिसते का? या पोराचं हॉटस्पॉट घेतलं आणि लाईव्ह चालू केली बघा सध्या. सोनाताई लाईव्हला लाईक केलं का? हाय दादा शू.
होगा. सो जाऊँ मैं?
हो. सोनाताई लाईव्हला लाईक केलंय का? लाईक डन, धन्यवाद. अरे आवाज कमी कर.
सोनाताई लाईव्हला लाईक केलं का तुम्ही? 358. दादा प्रकाश दादा जेवण झाले का तुमचं? जेवण झालं का प्रकाश दादा? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद प्रकाश दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दादा माझी कोणी फेक ID बनवली आहे म्हणून मी ताईला सांगत होतो माझी ओळख. रिप्लाय द्या लवकर. प्रकाश दादा तुमचं जेवण झालं का? कमेंट दिसला का? हो हो, कमेंट दिसला प्रकाश दादा. जेवण झालं का तुमचं? प्रकाश दादा जेवण झालं का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. दादा जेवण झालं का? प्रकाश दादा माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का प्रकाश दादा? खूप दिवसानंतर लाईव्हला आल्यानंतर खूप खूप धन्यवाद सर्वांचं, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मनापासून धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद सर्वांचं लाईव्हला जुळल्याबद्दल.